नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधान परिषद निवडणुकीत काँग्रेसच्या सात आमदारांकडून क्रॉस वोटिंग करण्यात आल्याने पक्षांची कोंडी झाली. या आमदारांमध्ये सांगलीतील काँग्रेस नेते आणि आमदार vishwajeet kadam हे देखील असल्याचा संशय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आणि आमदार भास्कर भास्कर जाधव यांनी व्यक्त केला होता. जाधव यांचा हा दावा फेटाळत त्यांनी असं वक्तव्य करायला नको होतं, असं काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी म्हटलं आहे. विधान परिषद निवडणुकीत काँग्रेसच्या काही आमदारांनी क्रॉस वोटिंग केलं हे आम्हाला मान्य आहे. सदर आमदारांच्या नावाची निष्पत्ती झाली असून त्यांच्यावर लवकरच कारवाई केली जाईल. मात्र यामध्ये vishwajeet kadam यांचं नाव घेणं योग्य नाही. भास्कर जाधव असं का बोलले हे मला समजलं नाही. जाधव यांचा हा विषय नाही, असं म्हणत बाळासाहेब थोरात यांनी विश्वजित कदमांची पाठराखण केली आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीत सांगलीच्या जागेवरून ठाकरेंची शिवसेना आणि विश्वजित कदमांमध्ये संघर्ष झाला होता. सांगली लोकसभेची जागा महाविकास आघाडीच्या जागा वाटपात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला गेल्यानंतर vishwajeet kadam यांनी विशाल पाटलांच्या रूपाने अपक्ष उमेदवाराला ताकद देत निवडून आले आणले होते. याच पार्श्वभूमीवर भास्कर जाधव यांनी vishwajeet kadam यांना लक्ष्य केल्याचं बोललं जात आहे. काँग्रेस आमदाराच्या क्रॉस वोटिंगविषयी बोलताना भास्कर जाधव यांनी म्हटलं की, काँग्रेसच्या ज्या आमदारांनी क्रॉस वोटिंग केलं त्या आमदारांच्या यादीत विश्वजित कदमांचंही नाव मी पाहिल्यासारखंच वाटतं, असं खोचक वक्तव्य प्रसारमाध्यमांशी बोलताना जाधव यांनी व्यक्त केलं होतं. विधान परिषद निवडणुकीत क्रॉस वोटिंग केलेल्या सात आमदारांच्या नावासह मी काँग्रेस पक्ष श्रेष्ठीकडे आजच अहवाल पाठवला आहे. या आमदारांसाठी विधानसभा निवडणुकीत पक्षाची दारे बंद असतील, लवकरच त्यांच्यावर पक्ष कठोर कारवाई करेल, असं काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी स्पष्ट केलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.